मंगळवेढा तालुक्यामध्ये अत्यल्प पाऊस झाल्यामुळे पाण्याचे टँकर्स आणि चारा छावण्या सुरू करण्यात याव्यात, अशी मागणी आमदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये यावर्षी सरासरीपेक्षा खूप कमी पाऊस पडलेला आहे. त्यामुळं मंगळवेढा तालुक्यातील गावांमध्ये पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं पिकांचं नुकसान झालं आहे. यामुळे दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तालुक्यामध्ये पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झालेली आहे. त्यामुळे शासनानं तात्काळ मंगळवेढा तालुक्याला दुष्काळग्रस्त तालुका जाहीर करावा. तसंच कमी पावसामुळं जनावरांचा चारा उपलब्ध होऊ शकत नाही. त्यामुळं गावागावांमध्ये पाण्याची आणि जनावरांकरता चाऱ्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. याकरता सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात दुष्काळ जाहीर करून पाण्याचे टँकर सुरू करावेत आणि जनावरांच्या चारा छावण्यासह दुष्काळग्रस्त तालुक्यांना मिळणाऱ्या सुविधा तात्काळ मंगळवेढा तालुक्याला उपलब्ध करून देण्यात याव्यात. याबाबत आमदार प्रणिती शिंदे यांनी मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे.